शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यात सिन्नर नगरपालिकेसह स्थानिक प्रशासन अपयशी ठरत असतानाच अंधारात शहरातील मोकाट जनावरे पळून नेण्याचे उद्योग राजरोस सुरू झाले आहे. रात्रीच्या वेळी कारणे येऊन या मोकाट जनावरांना भुलीचे इंजेक्शन देऊन अन्य वाहनातून पळून नेण्याचे प्रकार वाढले आहे. नुकतेच विजयनगर परिसरात असला प्रकार परिसरातील रहिवाशांनी हाणून पाडला आहे. शहरातील वावेस, गंगावेस, बाजारपेठ, सिन्नर तहसील, संगमनेर नाका, महामार्ग आदी परिसरात मोकाट जनावरे आपला ठिय्या मांडून बसतात. वारंवार या मोकाट जनावरांचा बंदोबस्त व्हावा अशी मागणी होऊनही नगरपालिका प्रशासन केवळ सूचना फलकाच्या माध्यमातून कारवाई करण्याचा इशारा देते, मात्र प्रत्यक्षात कारवाई करीत नसून आता या मोकाट जनावरांची चोरी करणारी टोळी सिन्नर शहरात सज्ज झाली आहे. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत ही जनावरे एखाद्या वाहनात टाकून या जनावरांना कत्तलखान्याचा रस्ता दाखवण्यात येत आहे. या चोरांकडून छोटे छोटे वासरांना टार्गेट केले जात असून त्यांना भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध करण्यात येऊन हे जनावरे पळविली जात आहे. हा प्रकार गेल्या महिनाभरापासून सुरू असून हे चोर चक्क घरासमोर बांधलेल्या जनावरांवरही लक्ष केंद्रित करत आहे. जोशीवाडी परिसरातून अनेक जनावरे चोरी झाल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. असाच काहीसा प्रकार होत असताना विजयनगर परिसरातील रहिवाशांनी आरडाओरडा करत प्रकार रोखला असून चोरटे आपल्या इंडिगो कारने पसार झाले आहे. तरी सिन्नर पोलिसांनी या जनावर चोरणाऱ्या टोळीचा बंदोबस्त करावा व नगरपालिका प्रशासनाने मोकाट जनावरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.